ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सावे साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, मान खटावचे आमदार आदरणीय विजयकुमार गोरे साहेब, त्यानंतर या ठिकाणी विराजमान असलेले योगेशांना टिळेकर, आमदार रामभाऊ रामभाऊ सातपुते, आमदार रामभाऊ शिंदे, ही सर्व मंडळी या मंचावर उपस्थित आहेत. आज पवित्र असा दिवस आहे. भगवान पांडुरंगाची पालखी आरण येथे आज या ठिकाणी विराजमान आहे. पांडुरंगाच्या साक्षीनं सावता महाराजांच्या संजीवन समाधीची समाधी दिवशी पांडुरंग परमात्मा प्रत्यक्ष आरण या ठिकाणी येत असतो. आज विशेष दिवस आहे. या ठिकाणचा श्रीफल हंडीचा सोहळा आज या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता संपन्न होत आहे आणि पंढरपूरची पांडुरंगाची पालखी या महाराष्ट्रामध्ये कुठेही न जाता फक्त आरण या ठिकाणी येत असते. असा विशेष महिमा संत सावता महाराजांचा आहे. दरवर्षीप्रमाणे ही दिव्य परंपरा आज ही साडेसातशे वर्षे झाली लाभलेली आहे. सावता महाराज हे संत प्रभावळीतील आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. राज्यातून लाखो भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. पंढरपूर जवळ असलेलं आरण हे तीर्थक्षेत्र अत्यंत जवळ आहे, पण आज आजही महाराष्ट्रातल्या सर्व तीर्थक्षेत्राचा विकास झाला. त्यामध्ये देहू असेल, त्यामध्ये आळंदी असेल, त्यामध्ये पैठण असेल, त्यामध्ये शिर्डी असेल, त्यामध्ये शेगाव असेल, या राज्य सरकारनं गेल्या अनेक काळामध्ये करोडो रुपयाचा निधी या तीर्थस्थळाला दिलं आणि हे तीर्थस्थळ प्रेक्षणीय, वंदनीय, संस्मरणीय करण्यासाठी सरकारने अधिक मोलाचे योगदान दिलं. पण गेली अनेक वर्ष झालं सावता महाराजांचं आरण हे गाव आज या ठिकाणी उपेक्षित आहे. अजून कोणत्याही पद्धतीचा विकास झाला नाही. लाखो सावता महाराज भक्त परिवार या ठिकाणी दरवर्षी सावता महाराजांच्या दर्शनाला येत असतो आणि म्हणून आज या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित शंभर उंचा भक्तनिवास प्रकल्प तसंच तसंच चाळीस फूट उंचीचा पंचधातूचं सावता महाराजांचं शिल्प, पन्नास फूट उंचीचं भगवान पांडुरंग परमात्म्याचं शिल्प या देशामध्ये कुठेही नसणार आहे. अशा स्वरूपाचं शिल्प आपण या ठिकाणी बनवणार आहोत. जवळपास तीस चाळीस कोटी रुपये खर्च करून या शिल्पाची किंमत या ठिकाणी होते. तीर्थक्षेत्र आरण हे गेली अनेक वर्ष आदरणीय सर्व मंचावरच्या मान्यवरांना मी नम्रतापूर्वक विनंती करतोय की गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेलं आमचं तीर्थक्षेत्र हे विकासापासून वंचित आहे. त्या तीर्थक्षेत्राला ताकद देण्यासाठी, ते तीर्थक्षेत्र अधिक बलवान करण्यासाठी, ते तीर्थक्षेत्र अधिक समृद्ध करण्यासाठी आपण सर्व मान्यवरांनी या या विषयाकडे अत्यंत महत्वाच्या जबाबदारीने लक्ष द्यावं. ज्या वेळेला या ठिकाणी जागा नव्हते, तीन एकर क्षेत्र या संस्थेनं खरेदी केलं. पिंपरी चिंचवडच्या भाविकांचं मी नतमस्तक होतोय, त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतोय, कारण जे पाठबळ आम्हाला दिलं ते पिंपरी चिंचवड परिसरानं आम्हाला दिलेलं आहे, त्यांचं आम्ही नम्रतापूर्वक अभिवादन करतो. तदनंतर आम्हाला सर्व करण्यासाठी पाठबळ दिलं आमचे सर्वांचे अजातशत्रू व्यक्तिमत्व आदरणीय अतुलजी सावे साहेब यांनी आम्हाला पाठबळ दिलं, सगळ्या मंडळीने आम्हाला या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे. आणि म्हणून आणि म्हणून या ठिकाणी भूमिपूजन समारंभासाठी या राज्यातून आलेले मान्यवर, आम्हाला खरंच आनंद होतोय की आपण आमचा वेळ या ठिकाणी तुम्ही बहुमोल असा वेळ दिला. आम्ही सर्वांना विनंती केली, आदरणीय ओबीसीचे आधारवड छगनराव भुजबळ साहेब, तुम्ही आमच्या बरोबर आहात, तुम्ही आम्हाला शब्द दिला महाराज, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये आळंदचा विकास करण्यासाठी आदरणीय सावे साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. आम्ही या राज्यामध्ये या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी लढायला तयार आहोत, पण तुमचा हात आमच्या पाठीशी पाहिजे, तुमच्या तुमचा हात आमच्या अंगावर पाहिजे. सावता महाराजांची आशीर्वाद, सावता महाराजांची प्रेरणा आपल्याला आहे. म्हणून आम्ही अपेक्षा करतोय तमाम महाराष्ट्रातल्या भाविकांच्या माध्यमातून, तमाम महाराष्ट्रातल्या सावता भक्तांच्या माध्यमातून, तमाम महाराष्ट्रातल्या दोन कोटीच्या समाजाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की आपण या तीर्थक्षेत्राला गती द्यावी. अशा पद्धतीची भावना व्यक्त करून मी आपलं या ठिकाणी दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
ज्यांची.